पालकमंत्री संजय राठोड यांनी बंजारा लेंगीवर धरला ठेका. यवतमाळमध्ये रंगोत्सवाची धूम. यवतमाळमध्ये होळीच्या निमित्ताने रंगोत्सवाची धूम पाहायला मिळाली. बंजारा समाजाच्या वतीने आयोजित रंगोत्सवात राज्याचे मंत्री तथा यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी हजेरी लावली. मंत्री संजय राठोड यांनी पारंपरिक बंजारा लेंगीवर ठेका धरत उपस्थितांची मने जिंकली. समाजाच्या संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी लेंगीवर ठेका धरला. बंजारा समाजाच्या वतीने आयोजित रंगोत्सवात हजारो समाज बांधवांनी सहभाग घेतला. या उत्सवाची शान वाढवण्यासाठी स्वतः पालकमंत्री संजय राठोड आणि त्यांच्या पत्नी शीतल राठोड उपस्थित होत्या. रंगांची उधळण होत असताना पालकमंत्री संजय राठोड यांनी स्वतः यात सहभागी होत उत्सवाचा आनंद द्विगुणित केला. रंगोत्सवाच्या माध्यमातून समाजामध्ये एकात्मतेचा संदेश देण्याचा प्रयत्न केला.
संपूर्ण देशामध्ये होळीला अतिशय महत्त्व आहे. होळी सण बंजारा समाजाचे आमचे पूर्वज पूर्वी महिनाभर साजरा करत होते आणि जन्म, मृत्यू या सर्व आणि वर्षभराच्या घटनाशी आधारित होळीच्या या सणाला महत्त्व आहे. खरं तर सर्वसामान्य लोकांची होळी ही काल सायंकाळी जाळल्या जाते आणि बंजारा समाजाची होळी आज सकाळी या ठिकाणी त्याचं दहन होते आणि या निमित्तानं समाज बांधव मोठ्या प्रमाणात एकत्र जमतो आणि सर्व मनातले वर्षभरातले भेद, एकामेकाबद्दल आपसामध्ये काही मनभेद झाले असतील, मतभेद झाले असतील, हे सर्व बाजूला काढून या होळीच्या निमित्तानं परत एकत्र होऊन या ठिकाणी एकत्र काम करण्याचं सुरुवात आमच्या होळीमध्ये या ठिकाणी केल्या जाते. आणि होळीमध्ये जे काही गाणे आहे, पूर्वजांनी इतिहास घडवलेला आहे, आमची संस्कृती असेल, आमची परंपरा असेल, या सर्व गोष्टीचं दर्शन या होळीच्या गाण्यामध्ये होते. आणि बंजारा समाजाचे लोक पूर्ण देशभरामध्ये एकाच चालीमध्ये आणि एकाच पद्धतीनं डॅन्स करतात. तसेच महिला वर्गसुद्धा त्याच पद्धतीनं डॅन्स करते. तसं तर देशभरामध्ये जवळपास 10 करोडच्या वर बंजारा समाज वेगवेगळ्या राज्यामध्ये राहतो, ज्याची बोलीभाषा एक आहे, दैवत एक आहे, रूढी परंपरा एक आहे, संस्कृती एक आहे. आणि अशा पद्धतीनं संपूर्ण देशभरातला बंजारा समाज एकत्र आणण्याच्या संदर्भात मी दिल्लीच्या कार्यक्रमामध्ये सुतोवाच केला होता आणि ते प्रयत्न माझे चालू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.